सवालही पैदा नहीं होता. अजित पवारांसोबतचे लोक आले तर पक्षात घेणार का? शरद पवारांचं क्लिअर कट उत्तर. ajitpawar गटाने जुलै दोन हजार तेवीसमध्ये शरद पवारांची साथ सोडत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपयश आले. त्यामुळे अजित पवारांसोबतचे बरेच नेते अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांसोबतचे नेत्यांना घरवापसी करू वाटली तर त्यांना प-, पुन्हा पक्षात घेणार का, असा सवाल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर सवालही पैदा नहीं होता अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. यशवंतराव सेंटर मुंबई येथे महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण आणि महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. शरद पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीपूर्वी एकच गोष्ट सांगितली जायची, मोदी की गॅरंटी. ती गॅरंटी काय खरी दिसत नाही, ते नाणं चालतंय असं दिसत नाही. त्यामुळे गॅरंटीचा विश्वास दिला, पण ती गॅरंटी प्रत्यक्ष कृतीत येत नाही. हे चित्र आज या ठिकाणी आहे. यातून मार्ग काढावा लागेल. हा मार्ग काढण्यासाठी एकजुटीने चार महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीत आपलं काम चोख करू. तुमच्या गावात एक पोल असताना ऐंशी टक्के मतदान तुम्ही लोकांनी केलं, ही साधी गोष्ट नाही. त्यामुळे आता पुढे काय करायचं हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही करूनच दाखवता. चार महिन्याच्या निवडणुकीतही तुम्ही असंच कराल आणि तिथेही तुतारीचं राज्य येईल. राज्य आल्यानंतर आता सांगितलेल्या गोष्टींवर मार्ग काढले जातील.
तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा, याच्यामध्ये एक एक, सॉरी पवार साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं, एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है, चंद्रबाबू जी के लिए भी बंद है.
या संबंधी साधारणतः आमचा विचार काही वेगळा नाही. जातीवर जातीवर आधारित जनगणना या देशात होण्याची आवश्यकता आहे आणि त्याबद्दल सर्वसाधारणपणानं आम्हा सगळ्यांच्यात एक वाक्यता आहे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.